मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण सरपंच मंगेश साबळे यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, जरांगे पाटलांचा दादांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे.
सरकारने या उपोषणाला गांभीर्याने घ्यावं. आरपारची ही लढाई आहे. सरकारला एवढीच चेतावणी आहे, मराठ्यांचा अंत बघू नका. आता फार झालेला आहे. आता दादांच्या तब्येतीचं जर का काही बरं वाईट झालं तर मराठे शांत बसणार नाही.
हिंगोली जिल्हा वसमत तालुक्यातून अंतरवाली सराटी इथे आलेले आहोत. तरी आम्ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणास जाहीर पाठिंबा म्हणून देण्यासाठी इथे आलेलो आहोत. तरी आता आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं की काही कंटक लोकांना, काही जातीवाद करणाऱ्यांना रस्त्याचा त्रास होत आहे, तरी त्यांना माझी कळकळीत सांगण्याची विनंती एकच की आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा एक आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि या इतिहासाची साक्ष म्हणून आता काही मागच्या काळामध्ये उपोषण बंद होते, काही प्रतिष्ठित व्यक्ती येऊन दादांची भेट घेत होते. आज मी त्यांना एक विनंती करतोय की आता तुमचे जिव्हाळा कुठे गेला, आता तुमचं प्रेम कुठे गेलं? इतके दिवस तुम्ही दादांच्या पायाशी लागत होते, आज दादा आमचे मरणाच्या दारात उभे आहेत, तरी अजून तुमचं यायचं सुद्धा काम नाही. आणि तुम्ही राजकारणाचं आज आम्ही पूर्ण लाईव्ह बघतो की कोणी लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकायचे, कोणी काय करायचं. आम्हाला लाडकी बहीण योजना पण नको, काहीच पण नको. फक्त तुम्हाला द्यायचं असेल तर मराठा आरक्षण द्या आणि मराठा आरक्षणातून आमच्या लेकराबाळाच्या भविष्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कुठलाच आम्हाला कुठला तुमचा विमा पण नको. फक्त एकच म्हणणं आहे की आम्हाला प्रत्यक्ष आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषणाचा दखल घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात सगळे सोयरे कायदा लागू करून सर्वांना आरक्षण द्या, एवढीच मागणी आहे. आणि लाडक्या भावांना रोजगार द्या. आज तुम्हाला लाडक्या बहिणी आम्हाला नको हो. तुमच्या 1,500 रुपये एक टाकायला आणि दोघीला टाकीन, काय करत नाही तुमच्या. तुम्हाला लागत असेल तर त्यांना वापस देतील तुमचे तुम्हाला, पण आमचे मनोजदादा जरांगे पाटील आम्हाला लागतात आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी दखल घ्या आणि लवकरात लवकर सगळे सोयरे कायदा हा स्थापित करून आम्हा सर्वांना याचा न्याय मिळवून द्या, एवढीच सरकारला माझी विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.